छान दिसतंय ना? तर हे काय आहे, उरलेल्या चपातीपासून असा एक नाश्त्याचा पदार्थ आहे जे तुम्हाला नक्की आवडेलच. तर हे आहे उरलेल्या चपातीपासून क्रिस्पी असे सॅन्डविच जे मुलांना खूप आवडेल आणि घरातली 1 ते 2 चपाती वाया जाणार नाही. तर त्याचा आपण क्रिस्पी असे सॅन्डविच बनवून तुम्हाला दाखवते. तर तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण शिळ्या चपातीपासून बनवलेले सॅन्डविच क्रिस्पी आणि टेस्टी कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग recipe सुरू करूया. आता या ठिकाणी मी 2 उकडलेले बटाटे घेतले. ते बटाटे छान आपण किसून घेतले. त्यामध्ये आपण चिली फ्लेक्स घालूया. चिली फ्लेक्स घातल्यानंतर मी या ठिकाणी टोमॅटो सॉस घालते. टोमॅटो सॉस हा मी घरी केलेला आहे. याची व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेली आहे यूट्यूबवर, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 1 टीस्पून चिली सॉस घालायचा आहे. चिली सॉस घातल्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडे लाल तिखट घालायचे. लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला छान असे हे एकजीव करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून आपले सारण चपातीला छान असे सेट होतील. त्यामुळे आपल्याला हे सारण छान असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी मी एक चपाती घेतली आहे. त्या चपातीला पूर्णपणे टोमॅटो सॉस लावून घेते. हवं असेल तर तुम्ही नाही लावला तरी काही हरकत नाही, पण टोमॅटो सॉस लावल्याने सँडविचला टेस्ट खूप छान उतरते. त्यामुळे मी पूर्णपणे चपातीला टोमॅटो सॉस लावून घेतला आहे. त्यानंतर आपण चपातीच्या अर्ध्या बाजूला घेतलेले सर्व सारण पसरवून घ्यायचे. मी अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे सारण घेतले, ते अशा पद्धतीने मी पसरवून घेतले. त्यानंतर मी या ठिकाणी बारीक चिरलेला उभा कांदा घेतला आहे, तो देखील आपण त्या सारणावर टाकून घेऊ. त्यानंतर कांदा टाकल्यानंतर आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे, तो देखील मी एक टोमॅटो अशा उभ्या आकाराचा कापून घेतला आहे, तो देखील आपल्याला या कांद्यावर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचाभर चिली सॉस घालायचा आहे. चिली सॉस नाही घातला तरी काही हरकत नाही, तुम्ही तिखट जर खात नसेल तर नाही घातला काही हरकत नाही. त्यानंतर छान दिसण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला पनीर किसून घालायचं आहे. पनीर हे छान तुम्ही क्यूब करूनही घालू शकता. जर क्यूब केले तर आपल्याला सँडविच हे भाजताना नीट भाजल्या जाणार नाही, त्यामुळे मी या ठिकाणी किसून घालते. हवं तर तुम्ही क्यूब करूनही घालू शकता. त्यानंतर मी पनीर घालून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ही चपाती अशी फोल्ड करायची. फोल्ड करून तिला प्रेस करून घ्यायची. प्रेस केल्यानंतर या ठिकाणी तवा गरम केला आहे, त्यावर मी थोडेसे बटर घातले. बटर छान मेल्ट झाले. त्यानंतर आपल्याला हे सँडविच मंद गॅसवर 2 ते 3 मिनिट आपल्याला हे असेच साधारण खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता या ठिकाणी खरपूस होईपर्यंत मी 2 मिनिट साधारण हे भाजून घेतले. तुम्ही बघू शकता छान असे क्रिस्पी झालेले आहे. क्रिस्पी झाल्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता सँडविचला छान असा रंग देखील आलेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.